Audio Jungle. Audio Jungle.
दिव्यांग भव्य क्रांती संघटनेचे जिल्हा हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवेदन सादर. आतापर्यंत आंदोलन उपोषणे करूनही अपंग आयुक्त कार्यालय हिंगोली यांच्या समोर दिनांक 13/2/2024 रोजी आंदोलन केले होते. अपंगाचे अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा भागवण्यासाठी अपंगाच्या जीवनावश्यक प्रमुख मागण्या मान्य करून जिल्हाधिकारी साहेब यांनी अपंगाच्या प्रमुख मागण्या मान्य कराव्या आणि मागण्यावर विचारपूर्वक आदेश देऊन तत्काळ अंमलबजावणी करावी, असे माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी आदेश काढावे. आज रोजी 4 महिने उलटूनही कुठल्याही प्रकारची अंमलबजावणी होत नाही किंवा साधी जिल्हाधिकारी महोदय यांनी एका बैठकीचे आयोजनही केले नाही, चर्चाही सुद्धा केली नाही. म्हणून दिनांक 6/7/2024 रोजी आपल्या कार्यालयासमोर अपंग आयुक्त कार्यालयासमोरील केलेल्या अमर उपोषणातील सर्व प्रमुख मागण्या घेऊन बोंबाबोंब आंदोलन करण्यात येत असल्याचे आज निवेदनामध्ये म्हटले आहे. यावेळी श्री रंगनाथ गंगाराम मुटकुळे, हिंगोली जिल्हाध्यक्ष, मराठवाडा विभागीय प्रमुख पिंटू गोरे, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज शौर्य प्रतिष्ठान हिंगोली जिल्हाध्यक्ष यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
जय शिवराय. मी धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान जिल्हा प्रमुख हिंगोली. आज हे आपले दिव्यांगत लोक यांनी आज आपल्या कलेक्टर साहेबाला निवेदन दिलेलं आहे की बाबा तात्काळ यांना जे काही अडीअडचणी येत आहेत त्या लवकरात लवकर सॉल्व्ह व्हावं म्हणून, की नाही तर दिव्य आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय बाळराजे आवारे पाटील यांचं 6 तारखेला हिंगोली येथे यांच्या आंदोलनाला पाठिंबा राहणार आहे त्यांचा पण, आणि मी पण स्वतः तिथं राहणार आहे. सर्व दिव्यांगतांनी 6 तारखेला उपस्थित राहावे हीच माझी आग्रहाची विनंती. जय महाराष्ट्र, जय शिवराय. जय.